नमस्कार मित्रांनो, मी Dr. Milind Shete. आपण आपल्या औषधीमुक्त जीवन शिक्षण या सगळ्या ग्रुप्समध्ये नेहमी काही पोस्ट टाकतो, ज्याच्यामध्ये आपण एक बिंदू उपचार पद्धती अशा नावाखाली काही वेगवेगळ्या आजारांवर एकाच बिंदूने कसे उपचार केले जातात हे सुचवतो. जसं फॉर एक्झाम्पल, मी माझी स्क्रीन शेअर करतो, एक मिनिट. जसं मी आत्ताच एक पोस्ट शेअर केली होती ज्याच्यामध्ये अशा प्रकारे एक पिक्चर होतं, हे चित्र होतं हाताचं हे असं, आणि त्याच्यावर हे दोन बिंदू दाखवले आहेत. लिव्हर 3 एका बिंदूचं नाव आहे आणि दुसरं आहे SP10. त्या बिंदूंवर आपल्याला उपचार करायचे आहेत. तर या पोस्ट टाकल्यानंतर बऱ्याच जणांना ते आवडतात, पण त्यांचे प्रश्न देखील आहेत, जसे की हे बिंदू तुम्ही दाखवलेत, आम्ही ते शोधू शकतोय, काही प्रॉब्लेम नाही, पण उपचार करायचे म्हणजे नेमकं काय करायचंय? तर या प्रश्नांसाठीच मी थोडा हा व्हिडिओ बनवतोय. जसं मी तुम्हाला सांगेन की एक मिनिट, मी थोडा मागे जातोय. तर आपण हे काय आहे ते आधी जाणून घेऊ. जसं हे एक बिंदू उपचार पद्धती, तर आपण हे चालू करून बरेच दिवस झाले, पण काही ग्रुप मधल्या काही मेंबर्सला अजून माहिती नाही, तर त्यासाठी मी पुन्हा एकदा थोडं दाखवतोय हे की एक बिंदू उपचार पद्धती हे सत्र जे आहे, आपण बऱ्याचशा आजारांवर उपचार हे केवळ एकाच बिंदूवर दाब किंवा ॲक्युप्रेशर देऊन कसे बरे होतात हे आपण याच्यामध्ये बघणार आहेत. आणि हे सत्र कधीही न थांबणारे सत्र आहे, ज्यामध्ये आपण शिकणार आहोत असंख्य आजारांचे उपचार. <clears throat> आणि त्याच्याविषयी मी हे दिलं होतं की चला आपण बिना औषधी आरोग्य शिक्षण या मोहिमेअंतर्गत हे सगळं बघूया. त्याच्यामध्ये एक सांगितलं होतं एक कथा की जसं आपण रामायणामध्ये बघितले की भगवान राम यांनी एक बाण सोडला व रावणाचा शिरच्छेद केला, परंतु तेथे लगेचच दुसरे शिर प्रकट झाले. परंतु रामांनी जेव्हा त्याच्या नाभीवर अचूक बाण मारला तेव्हा रावणाचा पूर्ण वध झाला. त्याप्रमाणे रावण रूपी रोगाच्या नाभीवर एकाच बिंदूवर दाब देऊन किंवा उपचार करून आपण त्याचा विध्वंस कसा करू शकतो हे बघूया. तर इथे अचूक बिंदू आपल्याला जर मिळाला तर खरोखर तो आजार आपण कसा पद्धतीने घालवू शकतो हे जास्त महत्वाचं आहे. म्हणून हे बिंदू खूप महत्वाचे आहेत. या बिंदूवर साधा चुंबक, आता इथे दिलेलं आहे साधा चुंबक, जसे बिऑल मॅग्नेट म्हणतात त्याला, बिऑल मॅग्नेट किंवा मेथी दाणा, कलर इत्यादी वापरून आपण उपचार देऊ शकतो. आता मी स्क्रीन शेअर बंद करतो. इथे म्हटलंय की या उपचार कसे करायचे, तर साधा आपण ॲक्युप्रेशर म्हणजे प्रेशर देऊन देखील करू शकतो. एक जिम्मी मिळतो असा, याला जिमी म्हणतात. हा जिमी आहे, मेटॅलिक जिमी आहे हा. तर याचं जे पुढचं टोक आहे साधारण, किंवा आपण अगदी तुम्ही घरातली अशी एखादी साधी चावी असते आपली, कसली टोकदार चावी असते आपल्याकडे एखादी, म्हणजे कसलीही की असते अशी छोटी टोकदार चावी वगैरे, त्या चावीचं टोक घेऊन पण तुम्ही त्या बिंदूवर प्रेशर देऊ शकता. पण त्यापेक्षा हा जिमी थोडा चांगला प्रकारे उपयोग करू शकतो आपण. बरोबर त्या बिंदूवर पाहिजे तिथेच जाऊन आपण असा असा क्लॉकवाईज, अँटी क्लॉकवाईज पंपिंग अशा पद्धतीने आपण त्याला प्रेशर देऊ शकतो. बरं, प्रेशरपेक्षा अजून पॉवरफुल आहे ते म्हणजे बिऑल मॅग्नेट्स. आता तुम्ही म्हणणार हे काय आहे नक्की, बिऑल मॅग्नेट्स म्हणजे काय आहे, मला हे कुठे मिळतील किंवा, तर सर्वसाधारणपणे तुम्ही जर गुगलवर गेले तर तुम्हाला ऑनलाईन पण हे तुम्ही खरेदी करू शकता. आता बिऑल मॅग्नेट्स म्हणजे, मॅग्नेट म्हणजे हा असा असतो बघा, अगदी बारीक, एका साईडला पिवळा कलरचा आहे हा आणि दुसऱ्या साईडला हा पांढऱ्या कलरचा आहे. म्हणजे पांढरा कलर, सफेद कलर म्हणजे दक्षिण ध्रुव आहे या मॅग्नेटचा. मॅग्नेट म्हणजे चुंबक, त्याला ध्रुव असतो एक, उत्तर ध्रुव आणि दक्षिण ध्रुव. सफेद कलर म्हणजे दक्षिण ध्रुव आहे आणि पिवळा कलर म्हणजे उत्तर ध्रुव आहे. आलं लक्षात? तर जिथे सेडेशन म्हणजे खालच्या दिशेने जिथे बाण दाखवलेला असतो त्या बिंदूवर, तिथे म्हणजे सफेद कलर त्या पॉइंटवर टच करायचा आपल्याला बॉडीला आणि पिवळा कलर वर दिसला पाहिजे. म्हणजे जिथे सेडेशन दिलेलं असतं आणि तिकडे लिहिलेलं असतं वाय म्हणजे येलो, येलो अप, वर येलो दिसला पाहिजे. तशाच प्रकारे विरुद्ध दिशेने जिथे उत्तर ध्रुव म्हणजे पिवळा कलर टच करायचा आहे, म्हणजे त्याला टोनिफिकेशन म्हटलं जातं. म्हणजे बाण जो आहे तो वरच्या दिशेने दाखवला जातो, असा उंच वरच्या दिशेने, आणि तिथे डब्ल्यू किंवा व्हाईट लिहिलं असतं, म्हणजे व्हाईट कलर वर दिसला पाहिजे. आता तुम्ही म्हणणार हे या पद्धतीने उपचार करायचा म्हणजे नक्की काय करायचं आहे? आता तुम्हाला मी दाखवतो. अशी माझ्याकडे एक टेप आहे, याला पेपर टेप म्हटलं जातं. ही आहे पेपर टेप, अर्धा इंची पेपर टेप, कुठल्याही मेडिकल शॉपवर तुम्हाला मिळू शकते इझिली. आता आपण याला असा कट करायचा आहे, असे छोटे काप म्हणजे 1 इंची एक काप करायचा आहे. त्याच्यावर हा जो बिऑल मॅग्नेट आहे, मी हा बघा बिऑल मॅग्नेट असा याच्यावर चिपकवला. म्हणजे मला जर आता सेडेशन करायचं या पॉइंटमध्ये लिव्हर 3 बिंदूवर, तर मी पिवळा कलर असा इथे दिसणार आहे म्हणजे वर, आणि हा सफेद कलर, आणि मी त्या बिंदूवर म्हणजे लिव्हर 3 जो पॉइंट आहे माझा त्याच्यावर मी हा लावलाय. आता बघा एक्झॅक्टली तिथे मी हा चिपकवलाय. हा झाला उपचाराची पद्धती म्हणजे ॲक्युप्रेशर मॅग्नेट्सच्या साहाय्याने असं चिपकवून ठेवायचा. हा साधारण 8 ते 10 तास असला पाहिजे. याला म्हणतात उपचार पद्धत. आणि दुसरा एक पॉइंट तिथे दिलेला आहे, जसा लिव्हर 3 सोबत एक SP10 म्हणून दिलाय, त्याचं पण सेडेशन म्हणजे खालच्या दिशेने बाण म्हणजे येलो अप W लिहिलाय. तर बघा सफेद इकडे येलो अप साईडला, तर तो जो पॉइंट आहे तो इथे आहे एक्झॅक्टली. बघा तुम्ही हे दोन्ही पॉइंट मी लावले आहेत, बरोबर. तर याला म्हणतात ही उपचार पद्धती मॅग्नेट. आता दुसरं, मी हे मॅग्नेट्स काढतो बाजूला. दुसरी पद्धत आहे ज्याला कोणाला हे मॅग्नेट्स मिळत नाहीयेत, ज्याच्याकडे हे इझिली अवेलेबल नाहीयेत, त्यांनी काय करायचं. आता तुम्हाला माहिती माझ्याकडे हा डबा आहे बघा, डबा भरलेला आहे मेथीच्या दाण्यांचा आणि ही मेथी आहे बघा, मला दिसेल याच्यामध्ये व्हिडिओमध्ये, हे मेथीचे दाणे आहेत, आपली घरची जी मेथीचे दाणे असतात ते. आता हे मेथीचे दाण्यांचा कसा उपयोग करायचा, तुम्ही हीच पट्टी घ्यायची आणि ह्याच्यावर केवळ एक मेथीचा दाणा जरी तुम्ही असं बांधला म्हणजे चिपकवला आणि तो या बिंदूवर नुसता लावून घेतला असा, म्हणजे ते मॅग्नेटच्या ऐवजी मी ही मेथीचा दाणा लावलाय बघा इथे दिसतंय, हा मेथीचा दाणा. त्याच पद्धतीने तो जो दुसरा पॉइंट दाखवला इथे तो पण तुम्ही तशाच एक मेथीचा दाणा घ्यायचा, एक दाणा सफिशियंट आहे किंवा दोन दाणे पहा, त्या दुसऱ्या बिंदूवर असे पेस्ट केले, संपले. ही झाली मेथीचे दाणे म्हणजे सीड थेरपी. दाण्यांनी सुद्धा आपण ह्याची ट्रीटमेंट अगदी योग्य प्रकारे करू शकतो. आता याच्याही पुढे जाऊन ज्याच्याजवळ मेथीचे दाणे चिकटवणे हे पण ज्याला जमत नाहीये किंवा असं वाटतंय की नाहीये माझ्याकडे मेथी किंवा पट्टी नाहीये माझ्याकडे, आता मला उपचार करायचे काय करू, तर एकदम अजूनही त्याच्यापेक्षा सोपा उपाय आहे आपल्याकडे. तो म्हणजे दोन कलरचे पेन पाहिजेत तुमच्याकडे, एक निळं पेन जे कॉमन असतं नेहमी प्रत्येकाकडे आणि एक लाल कलरचं पेन पाहिजे. आता जिथे सेडेशन सांगितलेलं आहे म्हणजे व्हाईट आपला येलो अप मॅग्नेटच्या बाबतीत किंवा खालच्या दिशेने बाण दाखवलेला आहे सेडेशन करा त्याला असं, तर तिथे निळा कलर वापरायचा आहे. तर बघा इथे आता मला निळा कलर वापरायला सांगितलं आहे, मग मी या पॉइंटवर निळा कलर लावेन. याला म्हणतात कलर थेरपी. तुम्ही म्हणणार नुसतं निळा आणि लाल पेन घ्या आणि त्या बिंदूंवर मार्क करा, नुसते असे ते बिंदू मार्क करा, ह्याच्याने काय फायदा होणार आहे, कधी फायदा होणार आहे? पण नाही, तुम्ही विश्वास ठेवा, ह्याला कलर थेरपी म्हणतात. प्रत्येक कलरला एक फ्रिक्वेन्सी आहे, एक वेवलेंथ असते. तर ते जे रिफ्लेक्शन असतं तुम्ही दिवसभर ठेवू शकताय किंवा रात्री ठेवू शकता. सूर्याच्या प्रकाशामध्ये जास्त उपयोग होतो त्याचा, फास्ट असर होतो किंवा रात्रीच्या वेळेस पण चांगला असर होतो. तर ही कलर थेरपी ब्लू कलरने किंवा ब्लॅक कलरने सेडेशन होतं. तर तुम्ही दोन्हीही बिंदूंवर या अशा पद्धतीने हे ब्लू कलर तुम्ही लावू शकता त्या बिंदूंवर. जर जिथे समजा त्याच्या विरुद्ध आता जिथे कुठे टोनिफिकेशन सांगितलंय, वरच्या दिशेने बाण आहे, वरच्या दिशेने म्हणजे असा बाण लक्षात ठेवा, असा वरच्या दिशेने बाण, खालच्या दिशेने म्हणजे असा खालच्या दिशेने बाण, म्हणजे सडेशन. आता जिथे वरच्या दिशेने म्हणजे टोनिफिकेशन करायचंय तर ह्या निळ्याच्या ऐवजी लाल पेन तिथे वापरायची तुम्ही. म्हणजे समजा फॉर एक्झाम्पल हा एक SP3 नंबरचा पॉइंट आहे या बोटावर बघा, त्याला मी टोनिफाय केलंय, SP ला टोनिफाय केलंय, SP3 ला, तर तो टोनिफिकेशन केलं मी बघा त्याचं. तर रेड पेन आणि एक ब्लू पेन याच्या साहाय्याने पण तुम्ही साध्या अगदी सोप्या पद्धतीने घरीच ट्रीटमेंट करू शकता. फक्त तुम्ही ट्यून राहा, कनेक्टेड राहा या ग्रुपमध्ये, आणि तुम्हाला असे छोटे छोटे मी पण खूप मोठे आणि खूप मोठ्या आजारातून तुम्हाला बरे करणारे हे उपाय आहेत, उपचार आहेत. तर तुम्ही हे एक बिंदू थेरपीवर कॉन्सन्ट्रेट करा, तुम्हाला भरपूर याच्यातून फायदा होईल या अशा पद्धतीने. तर तुम्ही हा व्हिडिओ खूप व्हायरल करा, याला प्रत्येक ग्रुपवर तुम्ही स्वतः पोस्ट करा, मी स्वतः पोस्ट करणारच आहे. तुम्ही तुमच्या नातेवाईकांना सगळ्यांमध्ये हा व्हिडिओ पोस्ट करा, म्हणजे तुम्हाला या उपचार पद्धतीची ही सोपी उपचार पद्धती लगेच समजेल घरी कशी करायची. आणि ज्या माझ्या पोस्ट असतील त्या तुम्ही नंतर व्हायरल करा, म्हणजे पाठवून द्या ज्यांना कोणाला तसे प्रकारचे त्रास असतील असे. Okay, thank you very much.